लहुजी, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. मी गजानन रणबावळे, मुक्ता साळवे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, राहणार नाशिक. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की काही दिवसापासून सोशल मीडियावर एक आनंद सूर्यवंशी आहे ना, आनंद सूर्यवंशीच आहे ना, आनंद सूर्यवंशी या नालायक कार्यकर्त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि तो मातंग समाजाला असे प्रश्न विचारतो की लहुजी साळवे हे कोणत्या साली आणि कोणत्या काळी इंग्रजांसोबत लढाई त्यांनी केली, हे प्रश्न मातंग समाजाला तो विचारतो आणि ते प्रश्न आम्हाला द्या असे तो प्रश्न तो विचारत आहे. मला वाटतं, अरे सूर्यवंशी बाळा, असे हे प्रश्न मातंग समाजाला विचारण्यासाठी आणि मातंग समाजाला विच प्रश्न विचारण्या इतकी तुझी लायकी आहे का? आणि प्रश्न विचारण्यासाठी बेटा लायकी पाहिजे असते. म्हणून तुला जर प्रश्न विचारायचे असतील तर मी गजानन रणबावळे, नाशिक पवननगर या ठिकाणी राहतो आणि माझा मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस बहात्तर तेहतीस एकसष्ट हा आहे. ह्या नंबरवर फोन करून मला भेटण्यासाठी ये, कारण तुला प्रश्न देण्या इतकी तुझी लायकी नाहीये सोशल मीडियावर, म्हणून तुम्हाला भेटायला ये बेटा. आणि तुला मी सविस्तर बसून असे ते काय जे प्रश्न असतील तुझे ते प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करतो आणि ते सोडवतो. पण लहुजी साळवेंवर यानंतर सोशल मीडियावर अशा अपमानास्पद टीका टिप्पणी तू करणे बंद कर, अन्यथा तुला याचा परिणाम खूप भोगावा लागेल. वास्तविक पाहता पहिली गोष्ट तर तू जर कधी धर्मांतरित झालेला आहेस तू इकडून तिकडे गेलेला आहेस. मला जास्त तुला बोलायचं नाहीये आणि तुझ्यावर जास्त खालच्या दर्जाचं बोलणं मला योग्य वाटून नाही राहिलं, कारण माझ्या समाजाने समाजाने आणि धर्माने माझ्यावरती संस्कार असे दिलेले आहेत की कोणाचा जास्त अपमान करू नये. म्हणून मी तुला हे सांगतो की जर तू कन्वर्ट झालेला आहेस बेटा, तर तू तिकडेच तुझी काशी कर ना. तू कशाला इकडे प्रश्न काय उत्तर विचारत बसतो? तुला काय देणं घेणं पडलं इकडचं? जर तू तिकडे गेला तर तू तिकडेच काय करायचं कर. माझं हे म्हणणं आहे. आणि अजून दुसरी गोष्ट, तुझे तुझा तो बाप, त्यांचं नाव काय आहे, आनंद काय राजू थेटे, त्यांची एक पोस्ट व्हायरल होते की आनंद सूर्यवंशी यांना धमक्या देणे बंद करा, अन्यथा हिंदू मातंग समाजाची पिलावळ आम्ही नष्ट करू. शाळेला मी हे पोस्ट ऐकल्यावर तर घाबरूनच गेलो. मला वाटलं काय औरंगजेबाने परत जन्म घेतला की काय. अरे बाबा, असे औरंगजेब या देशामध्ये किती आलेत, किती गेलेत, परंतु हिंदू समाजाला नष्ट करू शकले नाही. हिंदू समाजाला नष्ट करणे त्याला जाऊ दे, आता जास्त बोलत नाही, परंतु परत अशा काही टिपा टीका टिप्पण्या करू नका मातंग समाजावर. आणि राहिली गोष्ट, तू मातंग समाजाबद्दल जे काय जे टीका टिप्पणी करतोस, मातंग समाज लहुजी साळवे हे देशासाठी इंग्रजांच्या विरोधात लढले बाळा. देशासोबत लहुजी साळवेंनी किंवा मातंग समाजाने बेमानी केली नाही, भले त्रास सहन केला, परंतु देशाशी मातंग समाजाने कधी बेमानी केली नाही. म्हणून लहुजी साळवेंबद्दल टीका टिप्पणी करण्या एवढी तुझी लायकी नाहीये. आणि जरी तुला जर प्रश्नच पाहिजे असतील, माझा नंबर मी तुला व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तू नाशिकमध्ये ये किंवा मला तू बोलव, मी तुझ्याकडे येतो. बस, याच्यानंतर टीका टिप्पणी करणे बंद कर. ठीक आहे, जय लहुजी.